करायची ना.
मी अंगणवाडी सेविका आहे. गावातलं काम करते सेविकेचं, शेती पण करते. मला शेतीत दोन एकर सतरा गुंठे जमीन आहे, त्याच्यात आमचा उदरनिर्वाह चालतो. तर त्या दिवशी सात साडेसातच्या दरम्यान, साडेसात आठच्या दरम्यान मी शेतात गेले मोटर बंद की कराय करण्यासाठी. पण अचानक माझ्यावर हल्ला झाला आहे. अचानक हल्ला झाला आहे, पण त्या हल्ल्यात त्यांनी मला लय मारले. लय मारलं म्हणजे असं बेदम मारलं की माझ्या केसाला धरून मारलं, डोक्यात काय मारलं मला समजलं नाही. आणि अंगावर बसले, तोंडावर कापड टाकलं. तोंडावर कापड टाकल्यावर मला काही दिसलं नाही. माझ्या नरड्यावर पाय दिला, छातीवर पाय दिला, माझ्या बरगड्या लय वाजल्या तडातडा. बरगड्या वाजल्यानंतर मी पाणी मागितलं, तो माझ्या अंगावरती मुतला. अंगावरती मुतल्यावर मी बळच कशी तरी तिथून सटकले, पळत जात होते. तर तो पाठीमागून मला बडबड करत होता, तुझं वावर इक, मी तुझं वावर घेतल्याशिवाय राहणार नाही, तुझं वावरच मला पाहिजे, तू इकून कुठेतरी गेली पाहिजे, तिथं तिथं राहिलीच नाही पाहिजे, असंच करतो तो सारखा माझ्या मागं, कधी ना कधी माझ्या मागं सारखा पिच्छा करत असतो. जिकडे जाईन तिकडे येत असतो. शेतात आपण गेले की तो मागं असतो, माझ्या माझ्या मुलांच्या मागं असतो, परत माझ्या मालकांच्या मागं असतो. माझे मालक बी जरा वयस्कर आहेत, त्याच्यामुळं त्यांना काय करता येत नाही, शेती होत नाही आम्हाला, ते आपले बळच काम करतात. आणि
पोलिसांकडे गेला का ही घटना झाली?
आणि मग रात्री मग तिथून पळून आल्यावर मग त्यांनी माझ्या अगोदर गळ्यातलं ओढून घेतलं, माझा मोबाईल ओढून घेतला. छाती छाती उभा राहिल्यावर मी थोडी बे बेशुद्ध झाल्यासारखी झाली, मला कळलं नाही मग त्यांनी काय केलं ते. नंतर मग तो मला म्हणला की बघू बघू आता हिला ना, हिला आता तिथं तिचे उराव बसूनच हिचं काय कार्यक्रम करतो म्हणला, कार्यक्रम करतो म्हणला. मला तेवढं ऐकायला आलं. नंतर तोंडावर टाकलेलं होतं त्याच्यामुळे मला काही कळलं नाही. त्यांनी माझ्या बरगड्यावर पाय दिलेला होता, तडा तडा बरगड्या वाजल्यावरच मला झाक आली रे. लय झाक आल्यावर मी थोडी नजर टाकली बाजूला, तिथं महिला होत्या, दोन तीन महिला होत्या, जरा अजून पांढरं दिसत होते, एक दोन गडी पण होते. हे दोघं बापलेक मला मारत होते. आणि मग तिथून बळच सुटून आल्यावर मागं शिवाय देतात, तू तुझं वावर घेतल्याशिवाय मी तुला सोडत नसतो, तुला वावर घेऊन मला विकायच लागेल, त्याच्याशिवाय मी तुला सोडणारच नाही म्हणायचा. मी घे लगेच घेतो म्हणला, लगेच आत्ता तू आत्ता एक मी आत्ता वावर घेणार तुझं. आणि मग मी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशन पो पोलिसांनी माझी काही दखल नाही घेतली. त्यांनी मला का सांगायला लागले, माझ्या अंगावरचे कपडे फाडलेले ते दाखवले. त्यांनी मला तिथून बाहेर हाकलून दिलं.
त्यांना बाहेरचा सपोर्ट आहे पुढारी लोकांचा. त्या पुढारी लोकांच्या त्यांनी सरपंचांच्या बाकीची बा लोक त्यांच्या बाजूने बोलतात, त्याच्यामुळे ते आम्हाला जास्त त्रास देतात. मागं मागं असतात सारखे आमच्या.
ते ते आमची आई मोटर चालू केली ती ती बंद करायला गेली ती तेव्हा त्या त्यांनी आईला हल्ला केला त्यांनी. तर आईला उरावर बसून हाणलं त्यांनी बापलेकांनी.
आई पळत आली.
मग आई आई पळून आली.
पुढे काय झालं?
आम्ही पोलीस स्टेशनला गेलो श्रीगोंद्याला, तिथं पण आमची त्यांनी काही केस व्यवस्थित केलं नाही, आम्हाला हाकलून लावलं तिथनं. तर दवाखाना हॉस्पिटलमध्ये गेलो सरकारी, तिथं पण काय घेतलं नाही तिथं. तिथनं आम्हाला परत मग त्यात आलो आणि अंगावर त्यांनी आईच्या लघवी गेली, तिथं भांडणं झाली तिथं त्यांनी. आमचं जमीन त्यांना बाळकवायची आहे, त्यामुळे त्यांचं सगळे चाललंय खेळ पहिल्यापासूनच.
तिने पाणी मागितले तर ते पाणी न देता ते एकजण तिच्या तोंडामध्ये मुतला व सांगितले की तुला आज मी सुट्टी देणार नाही, आज तुझा जीव पूर्ण घेणारच आहे. कारण ते त्यांना तिची जमीन बळकवायची आहे, त्या हिशोबाने त्यांचे वारंवार सारखे हल्ले होत असतात त्यांच्यावर. खूप वेळा आम्ही तक्रार केली, पोलीस स्टेशनला गेलो, पण कोणी त्याची दखल घेतली नाही आत्तापर्यंत. आणि पुढाऱ्यांचा बी त्यांच्या त्यांना सपोर्ट आहे, कोणताही पुढारी भाग घेत नाही व त्यांना सपोर्ट करून आमच्यावर जे अनेक वेळा अशा प्रक केस भानगडी त्यांनी केलेल्या आहेत. पण आमची बहीण गरीब असल्यामुळे ती काही जास्त त्यांच्या नादी लागत नाही, परंतु ते सतत तिच्या पाठलाग करत असतात आणि सतत ते डाव साधवायचा प्रयत्न करत असतात. व ते जे व दाजीला थोडेसे आजारी असतात त्यांचे सारखेच, आणि एक मुलगा आहे तर तो पण थोडा डोक्याने हे, आणि एक आहे तो त्याचं किराणा दुकान आहे बाजारामध्ये, तो सकाळी सातला जातो तो संध्याकाळी आठ वाजता आठ नऊ दहा वाजता येतो. त्यामुळे हे लोक सतत त्याच्या पाठी मा मार्गावर असतात. ते फक्त वेळ पाहतात की ह्यांना इथून कसे घालवायचे आहे ते, कारण जीव मारण्याचे धमकी अनेक वेळा त्यांनी दिलेले आहेत आणि ते एक दिवस ते करणार आहेतच तसं. त्यामुळे ह्यांना काही जास्त कोणाला सपोर्ट नसल्यामुळे हे खूप घाबरतात. तरी आम्ही आम्ही सुद्धा खूप प्रयत्न केले, परंतु त्याला पुढाऱ्यांना सांगण्याचा ते झालं कोणत्याही पुढाऱ्यांनी त्याची दखल घेतलेली नाही आत्तापर्यंत. आणि पोलीस स्टेशनला केस द्यायला गेल्यानंतर तिथे सुद्धा ते त्याला पोलिसांनी त्यांना बाहेर काढलं, त्यांची केस व्यवस्थित नोंदवून न घेता तिथून हाकलून लावलं त्यांनी.